यवतमाळ जिल्ह्यातील पोफाळी येथील वसंत सहकारी साखर कारखान्यातील साखरेचं पूजन तसेच शेतकरी मेळावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडलाय. आपला देश शेतीप्रधान देश आहे. शेतकऱ्यांच्या घरात समाधान फुललं पाहिजे, त्यांचे अरिष्ट दूर झालं पाहिजे या भावनेनं राज्यात आपण काम करतोय. त्यामुळेच गेल्या दीड वर्षात वेगवेगळ्या माध्यमातून आपण राज्यातील शेतकऱ्यांना चव्वेचाळीस हजार कोटी रुपयांची मदत केली आहे. शेतकऱ्यांना चांगली मदत करता यावी याकरिता निकषाच्या बाहेर आपण निर्णय घेतले, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. यवतमाळ जिल्ह्यातील पोफाळी येथील वसंत सहकारी साखर कारखान्याचं साखर पूजन आणि शेतकरी मेळावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी ते बोलत होते. तर या कार्यक्रमाला पालकमंत्री संजय राठोड, खासदार भावना गवळी, खासदार हेमंत पाटील, आमदार नामदेव ससाणे, आमदार तान्हाजी मुरकुटे, भीमराव केराम, माजी खासदार शिवाजीराव माने, माजी आमदार राजेंद्र नजरधने, विजय खडसे, प्रकाश पाटील देवसरकर आदी उपस्थित होते. तर सरकारच्या विविध योजनांमुळे राज्यातील शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपये सहाय्य मिळत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी म्हटलं. तसेच वेगवेगळ्या कारणाने शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचं मोठं नुकसान होतं, अशावेळी त्यांच्या पिकाला हक्काचं संरक्षण असणं गरजेचं आहे आणि त्यामुळेच या वर्षापासून आपण पीक विमा योजना व्यापक प्रमाणावर राबवतोय. शेतकऱ्यांना केवळ एक रुपया भरून या योजनेत सहभागी होता येतं. विम्याची रक्कम शासनाच्या वतीनं भरली जाते. यावर्षी पहिल्यांदाच एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी या योजनेत सहभाग नोंदवला. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम देण्याचा आपण निर्णय घेतलाय, त्याचं वाटप देखील सुरू आहे. पोफाळी येथील आठ वर्षापासून बंद साखर कारखाना सुरू झाल्यानं सव्वीस हजार सभासद शेतकऱ्यांना त्याचा आता लाभ होणार आहे. बंद कारखाना सुरू करण्याचे पुण्याचं काम खासदार हेमंत पाटील यांनी केलं. शेतकऱ्यांसह परिसरातील तालुक्यांना निश्चितच त्याचा चांगला फायदा होणार आहे. शेतकऱ्यांनी देखील खचून न जाता आधुनिक सेंद्रिय प्रयोगशील शेती केली पाहिजे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. तर यावेळी प्रास्ताविक भाषणात खासदार हेमंत पाटील म्हणाले, पन्नास वर्षापूर्वी वसंतराव नाईक यांनी परिसरातील शेतकऱ्यांसाठी साखर कारखाना सुरू केला. आज हा कारखाना सुरू होताना आनंद होतोय. पैनगंगा नदीवर मुख्यमंत्री शिंदे यांनी सहा बंधारे मंजूर केले. या बंधाऱ्याचं काम लवकर होण्याकरिता निविदा प्रक्रिया गतीनं होणं आवश्यक आहे. बंधाऱ्यामुळे परिसरात पंच्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्राला लाभ होणार असल्याचं खासदार पाटील यांनी म्हटलं. या कार्यक्रमादरम्यान आमदार नामदेव ससाणे यांनी देखील मनोगत व्यक्त केलं. तर या कार्यक्रमाला ऊस उत्पादक शेतकरीही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शेतकऱ्यांचा पीक विमा आपण भरतो आणि मला आठवतंय की ज्या त्या ठिकाणी नुकसान झालंय तिकडे अग्रिम पंचवीस टक्के, संजय बरोबर आहे ना, अग्रिम संजय राठोड अग्रिम आपण पंचवीस टक्के रक्कम देखील द्यायला सुरुवात केली. हे सरकार, हे राज्य पहिलं राज्य आहे शेतकऱ्यांच्या मागं उभं राहिलं, त्याला जोडधंदा असेल, मागेल त्याला शेततळ असेल, ड्रीप इरिगेशन असेल, या सगळ्या गोष्टी, शेळी मांडे मेंढी वाटप असेल, दूध दुभतं गाय म्हशी वाटप असेल, या सगळ्यामध्ये आपण अधिक आमूलाग्र बदल घडवले आणि शेतकऱ्यांना आजवरच्या इतिहासामध्ये गेल्या दीड वर्षात आपल्या सरकारने तब्बल चौवेचाळीस हजार कोटीची विविध माध्यमातून मदत केली आहे.
प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Yavatmal.